गोष्ट आजपासून 38 वर्ष जुनी आहे. 1 फेब्रुवारी 1986 साली उत्तर प्रदेशातल्या फैजाबाद जिल्हा न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली आणि बाबरी मशिदीची ती जी विवादित जागा होती त्या विवादित जागेला जे कुलूप टाळं ठोकलेलं होतं ते टाळं काढण्यात यावं अशा पद्धतीची विनंती करण्यात आली. फैजाबाद न्यायालयानं ते टाळं काढण्याचे आदेश दिले, पण हे आदेश जरी न्यायालयानं दिले असले तरी ते आदेश उत्तर प्रदेश सरकारच्या अनुमतीने देण्यात आलेले होते आणि उत्तर प्रदेशमध्ये त्यावेळी वीरबहादूर सिंग यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं सरकार होतं. केंद्रात सुद्धा राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचंच सरकार होतं आणि अरुण नेहरू त्यावेळी केंद्रामध्ये गृहराज्यमंत्री होते. त्यामुळे आत्ता 22 जानेवारी 2024 रोजी देशभरात राम मंदिराच्या निर्माणाच्या अनुषंगाने आणि रामलल्लांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या अनुषंगाने आनंदाचं वातावरण आहे. निश्चितच या राम मंदिराच्या निर्माणाचं सगळं श्रेय नरेंद्र मोदी यांचंच आहे, पण रामलल्ला यांच्या मूर्तीचा वनवास कुणामुळे संपला? उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री असलेले वीर बहादूर सिंग यांच्यामुळे, केंद्रामध्ये गृहराज्यमंत्री असलेले काँग्रेसचे अरुण नेहरू यांच्यामुळे की तेव्हाचे पंतप्रधान असलेले राजीव गांधी यांच्यामुळे? नमस्कार, मी रवी, आपण पाहताय Lantern Marathi. 1985 आणि 1986 या दोन वर्षामध्ये महत्त्वाच्या दोन घटना घडल्या. 1986 साली फैजाबाद न्यायालयामध्ये स्थानिक वकील उमेश चंद्र यांनी त्या विवादित जागेला ठोकलेलं टाळं काढण्याची विनंती करण्याची याचिका दाखल केली आणि 1985 साली आणखी एका महत्त्वाच्या याचिकेचा निकाल आला होता सर्वोच्च न्यायालयातून, शहाबानू बेगम यांच्या मेंटेनन्स प्रकरणाचा. माजी केंद्रीय मंत्री मणिशंकर अय्यर यांचं एक पुस्तक आत्ताच प्रकाशित झालेलं आहे, the Rajiv I new नावाचं. या पुस्तकात मणिशंकर अय्यर यांनी त्या विवादित जागेच्या प्रवेशद्वारावरचं जे कुलूप काढलं त्या सगळ्या घटनाक्रमाचा इतिवृत्त लिहिलेला आहे आणि राजीव गांधीचा या गोष्टीशी काहीही संबंध नाही अशा पद्धतीचा खुलासाच जणू त्यांनी या पुस्तकातून केलेला आहे. तर मंडळी, 22-23 डिसेंबर 1949ची गोष्ट खूप महत्त्वाची आहे. 22 डिसेंबरच्या अर्ध्या रात्री कोणीतरी रामलल्लांची मूर्ती त्या विवादित जागेमध्ये आणून ठेवली. 23 डिसेंबरला FIR दाखल झाला आणि 1949 साली त्या सगळ्या परिसराला कुंपण घालून त्या ठिकाणी टाळं ठोकण्यात आलं. 1950 ते 2019 असं सगळं हे प्रकरण न्यायालयात चाललं.
1978 साली तलाकशुदा असलेल्या 62 वर्षीय शहाबानो बेगम यांनी त्यांचे पूर्वपती अहमद खान यांच्या विरोधात मेंटेनन्सचा दावा दाखल केला. पतीनं त्यांना आणि त्यांच्या 5 मुलांचा सांभाळ करण्यासाठी भत्ता द्यावा अशा पद्धतीची त्यांनी न्यायालयाकडे विनंती सादर केली. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे दाखले देत प्रख्यात वकील असलेले अहमद खान यांनी अशा पद्धतीचा भत्ता देण्यास चक्क नकार दिला. प्रकरण उच्च न्यायालयात गेलं, उच्च न्यायालयातून सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि 1985 साली सर्वोच्च न्यायालयानं शहाबानो यांच्या बाजूनं निकाल देत उत्तर प्रदेश उच्च न्यायालयानं भत्ता देण्याबाबत जो आदेश दिलेला होता तो आदेश कायम ठेवला आणि त्यात काही रकमेची वाढसुद्धा केली. तर हा निकाल आला त्यावेळी देशाची सत्ता राजीव गांधी यांच्या हातात होती. हा निकाल आल्यानंतर राजीव गांधी यांच्या सरकारनं संसदेमध्ये एक नवीन कायदा केला आणि शहाबानो यांच्या बाजूनं सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकालच फेटाळून लावला, पलटवून लावला. त्यामुळे राजीव गांधी यांचं सरकार मुस्लिम धार्जिणं आहे, मुस्लिमांच्या जवळ जाणारं आहे अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप त्यांच्यावरती तेव्हापासून आत्तापर्यंत सातत्यानं केले जात आहेत. याच काळामध्ये राजीव गांधी यांच्या सरकारमध्ये गृहराज्यमंत्री असलेले अरुण नेहरू यांच्या अनुमतीनं किंवा त्यांनीच उत्तर प्रदेशमध्ये वीर बहादूर सिंग यांची मुख्यमंत्री म्हणून नेमणूक केलेली होती. वीर बहादूर सिंग यांच्याविषयी बोलताना तत्कालीन संदर्भ असं सांगतात की वीर बहादूर म्हणजे अरुण नेहरू यांचे खासम खास, ते म्हणतील तेच ते करतील अशा पद्धतीची त्यांची एकूण प्रतिमा होती. 1985 सालची गोष्ट आहे. 1985 साली उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री वीर बहादूर सिंग अयोध्येच्या दौऱ्यावरती गेले. अयोध्येच्या दौऱ्यावरती गेल्यानंतर काही शिष्टमंडळांनी त्यांची भेट घेतली आणि राम जन्मभूमी असलेली ती बाबरी मशिदीची जी विवादित जागा आहे, ज्या ठिकाणी टाळं ठोकलेलं आहे, कुलूप लावलेलं आहे, ते टाळं काढण्यात यावं अशा पद्धतीची मागणी या शिष्टमंडळानं वीर बहादूर सिंग यांच्याकडे केली. त्यांनी ठीक आहे म्हणून वेळ मारून नेली आणि त्याच कालावधीमध्ये 1 फेब्रुवारी 1986 रोजी फैजाबाद येथील स्थानिक वकील उमेश चंद्र यांनी हे टाळं काढून टाकण्यात यावं अशा पद्धतीची याचिका जिल्हा न्यायालयात दाखल केलेली होती. जिल्हा न्यायालयात दाखल केलेल्या या प्रकरणामध्ये जिल्हा न्यायालयानं उत्तर प्रदेश सरकारलाही या प्रकरणामध्ये पाचारण केलं. उत्तर प्रदेश सरकारला विचारणा करण्यात आली की हे जे ठोकण्यात आलेलं हे टाळं आहे ते काढून टाकण्यात यावं का, हे काढून टाकल्यानं दुसरा काही महत्त्वाचा प्रश्न निर्माण होऊ शकतो का? या अनुषंगानं उत्तर प्रदेश सरकारनं न्यायालयामध्ये स्पष्ट केलं की हे टाळं काढून टाकण्यास आमची अजिबात मनाई नाही आहे. हे टाळं काढून टाकल्यामुळे, हे कुलूप काढून टाकल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्नसुद्धा निर्माण होणार नाही आहे. फैजाबाद न्यायालयानं हे विवादित ठिकाणी असलेलं जे कुलूप होतं ते काढण्याचे आदेश दिले. जरी फैजाबाद न्यायालयानं हे कुलूप काढून टाकण्याचे आदेश दिले असले तरी हे आदेश उत्तर प्रदेशनं सादर केलेल्या अनुमतीनं, सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रकावरून देण्यात आलेले होते. खरं तर यापूर्वी या विवादित जागेला जे टाळं घातलेलं होतं ते न्यायालयाच्या आदेशानं घालण्यात आलेलंच नव्हतं, ते उत्तर प्रदेश सरकारच्या आदेशानं घालण्यात आलेलं होतं. मात्र आता उत्तर प्रदेश सरकारनंच अनुमती दिल्यानंतर न्यायालयानंही आदेश दिला, टाळं काढण्यात आलं आणि त्या ठिकाणी जमा असलेला सगळा जो भाविकांचा जमाव होता तो आतमध्ये गेला आणि रामलल्लांच्या मूर्तीची पूजा तेव्हापासून सुरू झाली. आजपासून 38 वर्षापूर्वी. आजपासून 38 वर्षापूर्वीचा हा घटनाक्रम मणिशंकर अय्यर यांनी the Rajiv I knew त्यांच्या पुस्तकात लिहिलेला आहे. अरुण नेहरू यांनी या अनुषंगानं माध्यमांच्या समोर राजीव गांधी यांच्या अनुमतीनंच हे सगळे निर्णय घेण्यात आले अशा पद्धतीचं सांगितलं. कारण वीर बहादूर सिंग हे एकटे इतका महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ शकतील असं तेव्हा कोणालाच वाटत नव्हतं. काही राजकीय नेते खाजगीत बोलताना म्हणायचे की अरुण नेहरू यांना विचारल्याखेरीज वीर बहादूर सिंग उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बाथरूमला सुद्धा जात नाहीत. त्यामुळे कोणाच्या तर निर्देशावरूनच हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला हे तर स्पष्टच होतं, परंतु या निर्णयामध्ये राजीव गांधी सहभागी नव्हते अशा पद्धतीचा दावा मणिशंकर अय्यर यांनी त्यांच्या या पुस्तकात केलेला आहे. आणि राजीव गांधी या निर्णयात सहभागी नव्हते या गोष्टीला आणखी एक महत्त्वाचं तथ्य त्यांनी जोडलेलं आहे. पंतप्रधान कार्यालयामध्ये त्यावेळी असलेले जे सचिव आहेत वजाहत हबीबुल्ला यांनी सुद्धा माध्यमांच्या समोर येऊन तेव्हाच सांगितलं होतं की न्यायालयानं टाळं काढण्याचा जो निर्णय घेतलेला आहे ज्यामध्ये उत्तर प्रदेश सरकारची अनुमती या गोष्टीची राजीव गांधी यांना अजिबात माहिती नव्हती. अरुण नेहरू यांचं म्हणणं असं होतं की काँग्रेसनं थोडं सॉफ्ट हिंदुत्वाचं राजकारण खेळायला हवं. अरुण नेहरूंनी राजीव गांधींच्या परस्पर वीर बहादूर सिंग यांना सांगून हा महत्त्वाचा निर्णय करून घेतल्यामुळे त्यांना काँग्रेसमधून काढून टाकण्यात आलं आणि अरुण नेहरूंनी लागलीच भाजपामध्ये पदार्पणही केलं. हा सगळा घटनाक्रम सांगण्यामागचं महत्त्वाचं कारण काय, तर 22 जानेवारी 2024 रोजी देशात आज दिवाळी साजरी होतीये. रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली आहे. भव्य दिव्य असं राम मंदिर तयार झालेलं आहे. अनेकांचं स्वप्न पूर्ण झाल्याचं आनंद अनेकांना वाटत आहे. पण हे राम मंदिर पूर्ण झाल्याचं सगळं श्रेय जरी नरेंद्र मोदी यांचं असलं तरीही रामलल्ला यांच्या मूर्तीचा जो वनवास होता तो 1986 साली ते विवादित जागेचं कुलूप काढल्यानंतर संपला आणि तिथे रामलल्लांच्या मूर्तीची पूजा सुरू झाली. तो रामलल्लांच्या मूर्तीचा वनवास संपला कोणामुळे?
फैजाबाद न्यायालय, अरुण नेहरू की राजीव गांधी यांच्यामुळे? याचा विचार करण्याची खरं तर आत्ताही वेळ आहेच, कारण मणिशंकर अय्यर यांनीच त्यांच्या पुस्तकातून या सगळ्या घटनाक्रमाचा धांडोळा आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलेला आहे. असे महत्त्वाचे विषय पाहण्यासाठी लँटर्न मराठीचा प्लॅटफॉर्म फॉलो करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करत चला.